मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत, परंतु त्याआधी आजचं मार्केट बघू. आज मार्केट प्लसमध्ये बंद झाले, 0.72%, 584 अंकाची वाढ आहे BSE सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50 217 अंकांनी वाढलेला आहे. निफ्टी बँक 542 अंकांनी वाढला आहे, 1 टक्क्यापेक्षा जास्त आहे. आणि निफ्टी मिड कॅप 100 हा 2 टक्क्यापेक्षा वाढला आहे, 1235 अंकाची वाढ निफ्टी मिड कॅप 100मध्ये आहे. तसेच स्मॉल कॅप 100सुद्धा, निफ्टी स्मॉल कॅप 100सुद्धा 2 टक्क्यापेक्षा जास्त वाढलेला आहे, 374 अंकाची वाढ. म्हणजे मागच्या 2 दिवसापूर्वी जे स्मॉल कॅप आणि मिड कॅप जास्त पडत होते, आता ते स्मॉल कॅप आणि मिड कॅप जास्त वाढलेले आहेत. सेन्सेक्स 585 अंकांनी वाढला, निफ्टी 25,000च्या वर बंद झाला. मिड कॅप स्मॉल कॅप इंडेक्सने चांगली कामगिरी केली. घसरणीचे 6 दिवसानंतर बाजारात उत्साह दिसून आला आणि सेन्सेक्स आणि निफ्टी उच्च स्तरावर दिवस बंद करण्यात यशस्वी झाले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये चांगली खरेदी झाली. धातू वगळता सर्व क्षेत्र निर्देशांक वाढीने बंद झाले. भारतीय शेअर बाजार आज 8 ऑक्टोबर रोजी रौनक तब्बल 6 दिवसांनी परतली. सेन्सेक्स 585 अंकांची उसळी घेत तर निफ्टी 24,800च्या पुढे वाढला. या वाढीमुळे एकाच दिवसात गुंतवणूकदाराच्या संपत्तीत सुमारे 8 लाख कोटी रुपयाची वाढ झाली. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपचा विजय आणि हाँगकाँग शेअर बाजारातील घसरणीमुळे भारतीय गुंतवणूकदार आज पूर्ण उत्साहात दिसले. हे दोन कारण दिलेले आहेत आजचं मार्केट वाढण्याचं, एक हरियाणा विधानसभा आणि दुसरं हाँगकाँग शेअर बाजारातील घसरण. आज ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी एंजल वन. 2596वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 3.38% ही वाढलेली आहे. मार्केट चालू आहे म्हणजे एंजल वन चालू राहणार आहे. 23,405 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 19चा, म्हणजे 20च्या खाली जर पी मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे. असा पी आपण गुंतवणुकीस योग्य मानला जातो. ROC जर पाहिला तर 38.7 आणि ROE 43.3 दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची, 28.8ची प्रॉफिट ग्रोथ आणि 35.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS वाढलेले आहेत म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मागे एकदा आपण याची चर्चा केली होती. आता कंपनी मिडियन पीच्या खाली मिळते अजूनही 20.2चा मिडियन पी आहे आणि त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते, म्हणजे आपण ह्या कंपनीमध्ये सध्या गुंतवणूक केली तर ती फायद्याची ठरू शकते. सेल्स बघा, 2015पासूनचे 450 करोडचे सेल्स जे आहेत ते 4870 करोडपर्यंत आलेत आणि 47 करोडचं प्रॉफिट 1197 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिली तर दोन्हीही आपल्याला चांगली डबल डिजिट पाहायला मिळते. म्हणून इथेही आपला तसाच पैसा बनणार आहे. 3 वर्षामध्ये 22 टक्क्याचा तर चालू वर्षामध्ये 23 टक्क्याचा CAGR कंपनीनं बनवून दिलेला आहे.
रिझर्व्ह बघू शकता, 2955 करोडचं रिझर्व्ह आहे. तर कर्ज जर पाहिलं तर 2541 करोडचं कर्ज पाहायला मिळतंय. चार्ट जर बघितला तर हा डाऊन ट्रेंड संपला, ब्रेकआउट झालं आणि इथून कंपनी आता 2596वर आलेली आहे. इथून कंपनी वर जाऊ शकते. जसा इथं खाली एक you pattern बनवला, इथं ब्रेकआउट झालं, इथं सपोर्ट घेतला आणि आता दुसरा you pattern बनवायच्या कंपनी तयारीत आहे. 4000च्या आसपास लगेच कंपनी जाऊ शकते, कारण अपट्रेंड कंपनीचा चालू झालेला आहे. अजून कोणी गुंतवणूक केली नसेल तर अजूनही 2600च्या आसपास कंपनी मिळते. इथूनही जवळपास 1500चा त्यांना फायदा होऊ शकतो. पुढची कंपनी आहे CDSL. Market चालू आहे म्हणजे CDSL चालू आहे. ही कंपनी पाहिली तर 1362वर ट्रेड करत आहे. आज 0.44% ही मायनस झालेली पाहायला मिळते. मार्केट कॅप 28,400 करोडचा आहे. तर PE जर पाहिला तर 59चा आहे. ROC 40.2, ROE 31.3, face value 10ची, 64.4ची profit growth आणि 15%ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS पाहिले तर इथं वाढलेत, इथं थोडे डाऊन झाले होते, पण पुन्हा आता EPS वाढत आहेत. मिडियम पीच्या वर कंपनी ट्रेड करत आहे, परंतु अजूनही कंपनी महाग नाही, कारण कंपनी आपल्याला सपोर्टवर मिळत आहे. इथं बघू शकता सेल्स 2013पासूनचे 91 करोडचे सेल्स जे आहेत ते 920 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 51 करोडचं 480 करोडपर्यंत आलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ह्याही कंपनीचे जर बघितले तर आपल्याला डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात. इथंही पैसा बघू शकता, गुंतवणूकदाराला 5 वर्षात 68%चा CAGR आहे, 3 वर्षात 26 आणि चालू वर्षामध्ये 109%चा CAGR आहे. म्हणजे चालू वर्षात कंपनी थोडी जास्त चाललेली आहे. थोडा दिवस कन्सॉलिडेट करू शकते किंवा थोडं प्राईस करेक्शन करू शकते. ह्या दोन्ही गोष्टी ध्यानात ठेवून आपण याच्यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. रिझर्व्ह बघू शकता, 1359 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 1 करोडचं कर्ज आहे. तेही आता घेतलेले कंपनीनं. पहिलं कर्ज इथून इथपर्यंत 22पर्यंत कर्ज हे झिरो होतं, त्याच्यानंतर 2 करोड, आता 1 करोड झालेलं आहे. चार्ट बघू शकता, वरून पाहिलं तर 18% डिस्काउंट आहे, तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं सपोर्टवर कंपनी मिळत आहे. 1363, 1350चा सपोर्ट आहे, 1363वर चालू आहे आणि हा वन डेचा चार्ट आहे. त्यामुळे सपोर्टवर केलेली खरेदी आपल्याला फायदा करून देऊ शकते. कोणाकडे ही कंपनी नसेल आणि त्याला घ्यावी वाटत असेल तर अभ्यास करून ह्या कंपनीवर तुम्ही निर्णय घेऊ शकता. पुढची कंपनी आहे, बस बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल, ओलेक्ट्रा ग्रीनटेक. ही कंपनी सध्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे म्हणून ही मी तुम्हाला दाखवत आहे. इथं बघू शकता तुम्ही, 22 फेब्रुवारी रोजी अलेक्ट्रा ग्रीनटेकच्या समभागाने 22-22 रुपयाचा सर्वकालीन उच्चांक गाठला होता. त्यानंतर म्हणजे 2222पर्यंत गेली होती कंपनी. सुधारणा दिसून आली. जून महिन्यात निवडणुकीच्या घोषणेच्या दिवशी ती 1458पर्यंत खाली आली होती. त्यानंतर 9 सप्टेंबर रोजी 1521 रुपयाचा इंट्राडे निच्चांक झाला होता आणि हा स्टॉक 1500पासून अनेक वेळा बाउन्स बॅक झाला आहे, म्हणजे 1500पासून हा वर गेलेला आहे. त्यामुळं हा इथून अजून जास्त खाली जाईल हा धोका आता आपला कमी झाला आहे. डाऊन साईड रिस्क जी आहे ती आपली आता कमी झालेली आहे.
ओलेक्ट्रा ग्रीनटेक ही इलेक्ट्रिक बस बनवणारी आघाडीची कंपनी आहे. हैदराबादमध्ये उत्पादन क्षमता आहे. दर महिन्याला 200 बस तयार करण्याची क्षमता आहे. वार्षिक 2400 इतकी आहे व वर्ष 2025च्या चौथ्या तिमाहीपर्यंत ही क्षमता 5000 बसेसपर्यंत वाढवायची आहे. त्यांची ऑर्डर बुक 2024च्या आधारावर 10,818 बस त्यांच्या ऑर्डर बुक आहेत. म्हणजेच काय, याचा अर्थ सध्याच्या क्षमतेनुसार पुढील 5 वर्षासाठी त्यांची ऑर्डर बुक आहे आणि पुढील 8-10 वर्षात डिझेल आणि CNG बसेसची जागा ई बसेसने घेतली जाईल, जे त्याच्या मजबूत दृष्टिकोनाची पुष्टी करते. म्हणजे इथून पुढे ह्या बसची मागणी वाढणारच आहे आणि ह्या बस चालणारच आहेत. त्यामुळं ह्या शेअरमध्ये जर आपण गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. इथं बघा, 1661वर हा ट्रेड करत आहे. आज 6.35% हा वाढलेला आपण बघू शकतो. 13,634 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्केट कॅपही जास्त नाही. पी जर पाहिला तर 165चा पी पाहायला मिळतोय. ROC 14.8, ROE 8.77, face value 4ची, 23.8ची profit growth आणि 50ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS पाहिले तर EPS चांगले वाढलेले आहेत आणि मिडियन पी जो आहे 154चा, जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे सेल्स जर बघितले तर मार्च 2013पासूनचे 70 करोडचे सेल्स आहेत ते 1252 करोडपर्यंत आलेत आणि 2 करोडचं प्रॉफिट 85 करोडपर्यंत आले. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीनं चांगलं वाढवलेलं आपण इथं बघू शकतो. प्रॉफिट तर 3 वर्षात ट्रिपल डिजिटमध्ये गेलेला आहे आणि गुंतवणूकदारालाही पैसा किती बनवला आहे इथं बघू शकता. 10 वर्षात 64%, 5 वर्षात 52%, 3 वर्षात 46% आणि एका वर्षात 37%. म्हणजे कमीत कमी 26 टक्क्याचा CAGR मिळाला तर पैसे 10 वर्षात 10 पट होतात. तर ह्या कंपनीनं 58 टक्क्याचा CAGR 10 वर्षात जर दिला तर एका लाखाचे 10 वर्षात 1 कोटी होतात, म्हणजे 100 पट पैसा होतो. तर हिनं तर 100 पटपेक्षा जास्त पैसा बनवला आहे. त्यामुळं पैसा बनवणारी ही कंपनी आहे. ह्या कंपनीमध्ये आपण डिस्काउंटवर जर खरेदी केली तर आपलाही पैसा तसा बनू शकतो. रिझर्व्ह बघू शकता, 881 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 121 करोडचं कर्ज आहे. कर्ज जास्त नाही आणि कंपनी सपोर्टवरून वारंवार वर गेलेली पाहू शकता आपण. इथं वारंवार 1500च्या आसपास 1550चा सपोर्ट घेतलेला आहे. आताही 1550हून कंपनी वर निघालेली, 1660वर कंपनी आली. वरून जर डिस्काउंट पाहिलं तर 25 टक्क्याचं डिस्काउंट आहे तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं. तर 25% अजूनही डिस्काउंट मिळत आहे. कंपनी चांगली आहे आणि हा एक you pattern company बनवण्याची तयारी करत आहे. तर कुणाला ही कंपनी हवी वाटत असेल, कारण भविष्यामध्ये ई बस चालणार आहे, तर ह्या कंपनीचा विचार ते करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये ह्या तिन्ही कंपन्या चांगल्या कंपन्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या कंपन्या आहेत, भविष्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न बनवून देण्यासारखे आहेत. ह्या कंपन्याचा तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्या, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणतंही कॉल किंवा टिप्स नाही. तर खरेदी विक्रीचा निर्णय तुम्ही अभ्यास करून घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.